आपल्या सगळ्यांना माहीत आहे की शेवटी आता तपास सुरू आहे. काल त्याच्या त्या ते शरण गेलेले आहेत वाल्मिकजी कराड, त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल, जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
ठीक आहे. म्हणजे ब- स- वारंवार धनंजय मुंडेंचं नाव समोर येत, म्हणजे कुठेतरी आहे काही संबंध आहे
बर बर.
नाही नाही, धनंजय मुंडेचा मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मुंडे साहेबांचा यामध्ये कुणी काय म्हणू द्या, त्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे निश्चित प्रकारे असते आपल्याला वाटतं.
असे.
पंकजाताईंचे व्हिडिओ व्हायरल होता, त्यांचा संबंध आहे, पान हलत नाही काढे, आपण नाही म्हणता.
दोन हजार
नाही नाही नाही, पंकजा का पंकजाताई असू द्या किंवा पंकजाताई आमच्या नेते आहेत, धनंजय मुंडे साहेब पण आमचे नेते आहेत.
एकीकडे
आणि शेवटी तुम्हाला मी आज सांगतो की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही अहो का शेवटी ठीक आहे, मित्र कार्यकर्ता प्रत्येकाचा असतो, एखाद्या मित्राने कार्यकर्त्याने किंवा एखाद्या नेत्यांनी केलं म्हणजे त्या वरच्या नेत्याचा कुठं काय त्यात दोष असतो असं नाही आहे, त्यातनं तपासामध्ये सगळं समोर येईल. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, धनंजय मुंडे साहेबांचा या बाबतीमध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे मला पहिल्यांदा हे.
दोन हजार पंचवीस मध्ये मामा काय पाहायला मिळेल मंत्री म्हणून?
हा,
तुमच्याकडून पदभार कधी घेणार?
दोन हजार पंच दोन हजार
मुहूर्त
पदभार कधी आज घेणार आहात
ऐका ना, दोन
ठरलाय का?
का उद्या?
हजार पंचवीस मध्ये हे राज्य तुम्हाला खूप पुढे गेलेलं दिसेल, खूप चांगल्या म्हणजे इथं जनता आनंदी राहील, शेतकरी आनंदी राहील, सगळे कामगार म्हणजे सगळे तुम्हाला आनंदी दिसतील, एवढं मी तुम्हाला
पदभार घेण्याचा मुहूर्त ठरलाय का?
लाडक्या बहिणीचे
सांगतो.
पण मुहूर्त मुहूर्त ठरलाय का?
हा
मुहूर्त ठरलाय का पदभार घेण्याचा?
कधी आहे तारीख किती आहे तुमची?
मुहूर्त पदभाराचा मुहूर्त, मी मुहूर्त पाळणार ऐका ना, मी ऐका ना, मी मुहूर्त मुहूर्त पाळणारा माणूस नाहीये.
तारीख तारीख
तुम्हाला मी तुम्हाला मी एवढं सांगतो की पुढच्या आठवड्यामध्ये मी मुंबईला जाईल आणि त्यावेळेस हे करेल. मी आता ह्या आठवड्यामध्ये आता कालच बाहेरून आलोय. शेवटी माझा तालुका ज्या जनतेने मला हे केले त्या जनतेने सत्कार तर पाठीमागच्या आठवड्यात केलेलंच आहे, पण त्या जनतेमध्ये जाऊन जे काय सुख दुःख, माझा स्वभाव पहिल्यापासून जनतेमध्ये जाणं. एक आता इंदापूर तालुक्यात तीन चार दिवस मी इंदापूर तालुक्यामध्ये,
पण मामा लेट उशीर होतोय, उशीर होतोय वाटत नाही का?
लाडक्या बहिणीचे पैसे लाडक्या बहिणीचे पैसे थांबतील अशी एक चर्चा, पाच वर्ष भेटतील का?
अजिबात पैसे पैसे थांबणार नाहीत. लाड आप, आप खरं हे आपल्याच माध्यमातून सारखं पैसे थांबतील असं होतं. लाडक्या बहिणीचे पैसे थांबणार नाहीत. लाडक्या बहिणीला अजून भविष्यामध्ये नंतर अजून पैसे वाढवून देण्याचा प्रयत्न केला जाईल.
पुण्याच्या पालकमंत्री पदावरून काय अजून नक्की झालंय?
गाव आहे का तुमचा?
अजिबात काही नाही, सगळं तुमच्या मनासारखं व्यवस्थित होईल.
मामा.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.